नमस्कार मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त सध्या कुठला कीड जर आपल्याला डोकेदुखी ठरत असेल तर तो एकमेव कीड म्हणजे गोगलगाय, ज्याला आपण सध्या आफ्रिकन जायंट स्नेल देखील म्हणतो. म्हणजे शंख जिच्यावरती आहे अशी जी गोगलगाय आहे तिचा प्रादुर्भाव या ठिकाणी शेतकऱ्यांना खूप जास्त त्रास देणार. त्यामधला सर्वात पहिला उपाय म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी मार्केटमध्ये तुम्हाला स्नेल किल म्हणून एक प्रोडक्ट मिळत आहे. 900 ते 1000 रुपये केजीच्या दराने हे तुम्हाला मिळेल. आणि ह्या प्रोडक्टमध्ये जे आहे तर जे ल्यूर असतं म्हणजे जो गंध असतो गोगलगाईंचा तो आहे आणि त्यासोबत पॉइझन देखील आहे. तर आपण याला संध्याकाळच्या वेळेला याच्यामधले ज्या वड्या आहेत तर त्यांचे छोटे छोटे तुकडे करून पूर्णपणे शेताच्या बांधाने टाकावे. गोगलगाई रात्रीच्या वेळेला जेव्हा बाहेर पडतील ते याच्याकडे आकर्षित होतात, याला खातात आणि ते मरण पावतात आणि आपल्या पिकाचं कुठलंही नुकसान होत नाही. तर मित्रांनो, ही झाली केमिकल स्ट्रॅटर्जी. एक दुसरा जैविक जो उपाय आहे तो म्हणजे बदक पालन. बदकांमध्ये तुम्ही इंडियन रनर, त्यानंतर काश्मीरी बदक असतील किंवा खाकी कॅम्बेल असेल, अशा प्रकारचे जे बदकांचे प्रकार आहेत ते तुम्ही ठेवू शकतात. बदक याला खातात आणि त्याच्या बदल्यामध्ये अंड्याचा देखील आपल्याला लाभ मिळतो. धन्यवाद.